हाय सगळ्यांना नमस्कार. तुम्हाला मगाशी सांगितलं होतं कोण यायचंय, तर आलं की चक्क.
सांगितलं बी होतं वय.
हो, मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, वाट बघत होतो आम्ही तुम्ही दोघींचे की कशा येणार कशा येणार, तिथंच बसून वाट बघत होतो.
अरे. हा.
पण परत मी घरात गेली, म्हणलं चला इथं बसून काय उपयोग नाही. <laughs> होय आ उशीर झाला ना.
सॉरी सॉरी बरं का Reshma, उशीर झाला आम्हाला यायला.
स्कूटी वाल्यात काकी आणि दोघी, आम्हाला वाटलं मोठ्या गाडीत येत्याल, पण ह्या ताईंनी त्यांची मुलं घरीच ठेवल्यात, म्हणजे तिकडं काकींच्या इकडं नाही आणली. ह्या दोघी फक्त आल्या, आम्हाला वाटलं सगळीच येत्याल.
नाही, ती काय झालं मग दीदीला ह्यांना सगळ्यांना आणायचं म्हणल्यावरती गणेश गेलाय ह्याला फिरायला,
लय आत बसल्यासारखं होतं.
कुठं
आत बसल्यासारखं होते इथं.
त्यो ह्याला कुठंतरी
ह्याच्यात
खाली जात आहे का?
सहल गेली त्यांची.
सहल ना?
हेच बरं काल रामू
हो.
आयो, आमच्यात पण तीच चाललंय या.
मामाने पण हे दिलं होतं बसायला, मी नाही बसले.
आणि ह्यांना काम होतं मग
नाही का? त्याच्यावर बसाय टाकू.
नको बसायला, नको टाक, काय टाकू नका.
भिगवणला जायचं होतं त्यांना.
आमच्यात अण्णाचं आमच्यात तीच चाललंय. म्हणलं आले आले, म्हणलं आत्याला विचार पेमेंट का मला.
होईन की आता उद्या परवा दिवशी.
<laughs> त्याचं सहलीचं भरायचं तर त्यांनी मला 1700 रुपये त्याला फी सहलीला.
आमच्या दोघीचं पेमेंट संगत जमा होतं ना, माझं आणि
हे मस्त आहे.
बसा.
रेशमाचं.
खालीच वय बसताय.
बरं आहे, काय करायचंय कालचं.
काय म्हणते मग?
काय नाही नाही,
खुर्ची आणू का? ए, नेनू खुर्ची आण.
नको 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 नको
त्यांना सांगाय नको का तुम्ही आलाय, आपण कसं
पुढची आणखी
नको.
उशिरा आला, टायमिंग झाला पाहिजे आहे का नाही तुम्हाला?
आलं की पण ताईंना करमत.
आला आला ताईंना घेऊन आलं. त्या गेल्या वेळेस पण आलत्या, पण त्या म्हणल्या की आता उशीर झालाय जातो घरी. पण ह्या वेळेस 2-3 दिवस होत्या, तर म्हणले असते चला यावं भेटून. होय. <laughs> कसं वाटलं आमच्या इथं येऊन?
मस्त.
भारी वाटलं ना?
हम्म हम्म.
<laughs>
वातावरण छान आहे ना लय, झाड ही लय इथं.
झाड ही. आणि आमच्यात काय झालं, ह्या झाडाचा लय पाला पडतोय, लिंबाच्या
असू दे की, पडून दे, काय करायचंय.
लय वैताग देते ती झाड.
पाला पडला मग काय होतंय ते.
लय पाला पडतोय लय.
रोज मोठा लागतो.
आयो ह्या झाडांचा हो का
अगं Reshma, ती मी ब्लोअर आणलाय तसा ब्लोअर आणखी
पण छान वाटते, थंड वाटते.
कसला ग?
इथं एकदम इतकं ऊन असलं ना
बका बकाच पाला जातो वाऱ्याने
कशाने?
तरी पण ह्या झाडा वाट्याखालची माणसंच
त्या ब्लोअरनी.
कुठं जातो वाऱ्याने?
जात नाहीत. उन्हाळ्याची 4 महिने तर कंटिन्यू कोण नाही कोण इथं असतं वाट्यावरती, कुणी झोपायला कुणी कशाला.
ती ब्लोअर असं लावला की सगळं जातो झाडून.
इथं एकदम कसं मोकळे ना सगळं,
केवढ्याला असतो?
ती किती 1200 रुपये Reshma, ती ब्लोअर आणखी दुकानातनं.
आणि सगळी झाड झाड. हा कुठं आहे?
5च मिनिटात झाडून होतंय का नाही?
कुठलं तुमच्या दुकानात आहे का?
हा हा
हा, असं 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 केलं की लगेच सगळं
हा, परवा दाखवलं ते मला.
बर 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 आणूया.
5च मिनिटात होतं झाडून.
पण हे मातीचं जमतं का?
हो, सगळं सगळं जमतं.
हा मग नाही काय अडचण. मग काय 1200 म्हणल्यावर लगे म्हणलं तरी घेऊन येऊ काय त्याला. एवढा पाला गोळा करून एका जागेवर न्यायचा म्हणजे काय?
पेवर वरले
मीच टाकलं आणि मीच बसली ह्याच्यावर. तुम्ही गेला तिकडं.
<laughs> अहो ते असू द्या, तुम्ही बसला म्हणून काय झालं?
आलं म्हणलं चला पळत पळत जाऊन यावं, आईची बी गाठ पडन, रेशमाची पडन.
त्यांना म्हणलं होतं मुक्कामी या, पण त्या
नाही
मुकामी आला असतात नसते का जेवण खाऊन मग
म्हणल्या
नक बाया, लय कामाचा कार आहे माग.
माघारी जातो.
थोडं थोडं जेवाय होय.
हा
ताईंनी बघितलं की हो ताई कसं चाललेलं असतं माझं.
त्यांची मुलगी आहे ना, काय नाव आहे म्हणलं, काय पूर्ण आहे ना, मग तिथं ती ठेवली काकींच्या इथं.
पूर्णा.
परत म्हणले असते मुक्कामाला राहायचं म्हणलं, मुलगी पण घरी राहायची नाही ना, असं दे.
वांगी ही तोडतो तुला.
तर
हाय तर बाळा वांगी.
त्यांनी ऑर्गॅनिक शेती केली ना तुम्ही घरामागं.
हाय तर. हाय तर. आमची आमची ऑर्गॅनिक शेती आहे आणि आमच्या वांग्याला वांगी बी आहेत.
घरामागं हा आपली केली.
मिरच्या.
मिरच्या बी आहेत.
बरंच काय काय लावलं, झेंडूची फुलं ही आम्ही बघितली, म्हणलं चाललंय चलून द्या.
सगळं आहे. हा.
आणि ती रोपं आमच्यातून नेलेली
काय देऊ आता?
आता काय नको अगं तुमच्यातनं कशाची?
वाटतात. ती झेंडूची, कारण का फुलं आमची आणि तुमच्या झेंडूची सेमच आहे ते.
अहो तुळजापूरची झेंडू कुठं गेलं तरी तसलीच येते ती. भारताच्या बाहेर गेलं दुबईला तरी तसलीच फुलं येते की. बघितली का कसली बेकार आहे?
काय म्हणती?
म्हणजे झेंडूची फुलं जी आहेत ना ही झाडं आमच्या इथली बरीच कुणा कुणा नेलेली ती.
आमचीच नेलं तरी. ताई ही अवलाद वेगळी का नाही फुलांची आणि आमची वेगळी का नाही हो?
हावला
म्हणजे अवलाद म्हणजे बेनर.
हा, त्यात बी लय प्रकार आहेत, बारीक आहे, मोठे आहे.
बोल तुळजापुरी झेंडू. नाही नाही, ही कुठून आणलेलं माहितीये का आम्ही?
हा,
राशीनवरनं,
हा.
राशीनच्यांनीच आमच्याकडून नेलत.
मामाच्या घरनं आणलेलं, नाना मामाच्या घरनं. तर असं चला चेष्टा मस्करी चालली आलत्या काकी, त्याला म्हणलं एक व्हिडिओ काढा. बापू आल्यात पण आमच्या बापूंचा काय मेकअपच व्हायना, वाढू वाढू झालं, बापूंचा मेकअपच चाललाय.
बापूंचा मेकअप चाललाय ग, आवरायचं चाललंय कारखाना.
गहू भिजवत होत सकाळ.
सकाळी कोथमीर कशी गेली ती विचारायचं राहिले ना.
सकाळ तर गहू भिजवा गेला.
आता वाढला का बाजार?
हो, 7-8 रुपये 6 रुपयांनी चालली मार्केटला.
हा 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 हा.
हा, कोथिंबीर नाही का तुला? कोथिंबीरीच्या वड्या करायला होत्या,
नका आम्हाला थोडी द्या, दोन पेंड्या दिल्या तरी बाद झालं. आमच्यात काय फ्रीज नाही ठेवायला.
का?
अजून आणलंच नाही.
फ्रीज अगं बंद आहे ना, आणायचं होता पण आता बघू निवांत आलं.
बघूया, असू द्या. चला कोथमीर काढूया, वड्या करायला नेऊया, कसं करू, जायचंय आपल्याला रानात.
रानातच जाणार आहे आम्ही.
हा बघायचं चाललंय. आता बापूंनी वज आणलंय म्हणल्यावर गुरं उठल्यात आणि म्हणले असताना
एक आहे आता.
तुम्हाला कणसं न्यायची का?
टाकायला.